हे चल, मी जरा बाहेर जाऊन येतो.
हो हो, माझं काम आहे, एक काम कर, संध्याकाळी येताना घेऊन या.
अगं कामासाठी चाललोय बाहेर जरा, लगेच तू नापाडा लावला काहीतरी मध्येच. आणि असलं काय तुझं वा मारते का काय ग? तुझं असलं काय अर्जंट काम आहे?
लय बरं, सगळं जाऊ द्या. संध्याकाळी येताना मोमोज घेऊन या, मला मोमोज खायची लय इच्छा झाली आहे.
<laughs> मोमोज?
हा.
तकडं आपल्या घरी चटणी भाकर मिळत होती का?
आता मला सांगितलेलं करा ना, तेवढं मोमोज चटणी संगच घेऊन या. चांगली चटणी मिळते म्हणा त्याच्याकडे, त्या बा हॉटेलात नवीन उघडलंय ना तकंड.
मी हातगाडीवरून घेऊन येतो. काय दुकानात आपल्या हॉटेलमधून आणायची काय गरज नाही आहे.
अहो त्या हॉटेलात चांगले मिळतंय म्हणा.
माझं जरा डोकं खाऊ नको. हॉटेलमध्ये एवढे पैसे नाही आहेत माझ्याकडे. जरा ऐकत जा, ऐकत जा आणि जरा जाग्यावर ठेव जरा. मोमोज म्हणती मोमोज. अगं वडापाव तरी कधी खाल्ला का तू?
खाल्लंय बाया, 5-5 रुपयाचं खाल्लं होतं, 10 रुपये झाल्यापासून नाही खाल्ला.
आणि म्हणे मोमोज आणा मोमोज.
बरं,
अगं काय,
संध्याकाळच्या तुम्हाला बी जेवण बनवणार नाहीये मी, तुमचा बी बंदोबस्त बाहेर ना काहीतरी खाऊन बिऊन या.
ठीक आहे, मला काय प्रॉब्लेम नाहीये. मी नूडल्स खाईल, चायनीज खाऊन येईल, काय प्रॉब्लेम नाहीये. मी काहीही खाऊ शकतो, काय फरक पडतो मला? खाईल मी काय पण, एवढं काय हे नाहीये.
तुम्ही नूडल्स खाणार म्हटलं मी का उपाशी राहणार आहे का?
<laughs> मग तुला पण नूडल्स घेऊन येतो.
येताना नगद असलं मला नाही आवडत ते, आळ्या आळ्या असल्या का ते गांडळागत दिसतं ते.
मग ठीक आहे, मग तुला नको आहे ना, मग ठीक आहे, तू बाजरीची भाकरी एक बनव आणि बनव, तुला काय कालवण बनवायचं आणि खा.
दानुबागत.
ठीक आहे.
मला नाही खायची भाकरी, मला आज मोमोजच खायचा आहे. मोमोज तेवढं घेऊन या मस्तपैकी आणि हॉटेलातनच घेऊन या. बर,
अरे काय तू मोमोज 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 लावलंयस आणि हॉटेलात ना <laughs> माझ्याकडे तेवढे पैसे नाही तर हातगाडीवरती पण मोमोज चांगले मिळतात, ते खा आणि गप्प बस. ठीक आहे, मी घेऊन येतो. आता मी आणायला तयार झालो ना, मग जरून गाडीवरचे पण नको म्हणत होतो, पण आता हातगाडीवरचे कसं तरी आणतो म्हणतोय ना, आता आणतो म्हणतोय ना तुला.
तुम्ही बी आधी टेम्पो चालवत होता, आता चालवता का? आता टेम्पो चालवता का? तसंच मी पहिले हातगाडीवर खायचे, आता नाही खाणार मी, आता मला हॉटेलातलंच खायचं आहे. बया ते ठेलेवाला हात धुवत नाही नीट, कुठे बी हात पुसतं कसं बी, अनहायजेनिक असतं ते, अनहायजेनिक. हा, हॉटेलातलं कसं साफसुथरं ग्लव्स बिप्स घालते ती, डोक्याला केसाला काय ते अप्रॉंग बिप्रॉंग घालते ते बया, तस सांगून ठेवते.
<laughs> हॉटेल ठीक आहे, ठीक आहे, तुझं होते तुझ्या हिशोबाने.
तर ठेलेवाला हात धुवत नाही गोडजार बया, कुठनं बी कसा बी आला की
अगं ते चार भिंतीच्या आत असतात म्हणून तुला चांगलं वाटतं. ठीक आहे, तिथलं आणतो, हॉटेलमधलं आणतो तुला, बस.
मला काय ऐक, त्या मोदकागत दिसत नाही का मोमोज, तेच घेऊन या. तर मोदक बिदक घेऊन यायचा, मोदक खाल्लं मी मगाशीच खाल्लं, त्या बाजूवाल्याने दिलं होतं. मोमोसच घेऊन या आणि चांगलं झणझणीत चटणी आणा बरं, मी सांगितलं आधी.
बाकी मला काय ऐकायचं नाही.
अगं तो ठेलावाला सगळ्यांच्या समोर, तो ठेलावाला सगळ्यांच्या समोर हाय म्हणून तुम्हाला दिसतंय खाजवतोय असा असा असा, पण ती आतमध्ये काय करतो तर कुणाला माहिती आहे.
नाही तर मी सकाळी सुद्धा जेवण बनवणार नाही, आधी सांगून ठेवते.
<laughs> जाऊ दे, असू दे. आता काय तुला आता चवच आता म्हणते ती का नाही, <laughs> घरातल्या जेवणाची नाही आहे, तुम्हाला बाहेरच खायचं आहे. ठीक आहे, मी घेऊन येतो. ठीक आहे. <laughs> मोमोजच खायचे ना,
आणि भरपूर घेऊन या बरं, नाही तर त्यात तिथं अर्धा खात बसाल तुम्ही. जर खाणार नूडल्स तुमचं तुम्ही बघा, माझं मोमोजला हात लावायचं नाही, तसंच मला पॅक पाहिजे घरात.
तसंच पार्सल आणतो तुला.
हा, आता स्वतःचे नूडल्स बी खाईल, माझं मोमोज बी खाईल.
हा ठीक आहे. आता माझ्या नूडल्सचा तुझा मोमोजचा काय संबंध आहे का? बरं एक काम कर, मला नूडल्स पण नको आहे, मला माझी भाकरी टाक, मी तुला
नाही बाय, आज मी जेवण बनवणार नाही, आज माझा मूड नाही बिलकुल, अजिबात जेवण बनवणार नाही. तुमचा काही ते बंदोबस्त करा तुम्ही, नूडल्स खा नाही तर चाऊमिन खा, तर काही काही बी करा तिकडं.
मग घरात जेवण बनवणार नाही, घरात कुठलं काम करणार नाही नक्की.
आज सुट्टी, आज गॅस संपलाय, गॅस संपलाय, गॅस भरायचा आहे, जावा मोमोज घेऊन या जरा.
मग
आता गॅस संपलाय म्हणलं काहीतरी खाव.
गॅस जसा बंद पडलाय किंवा गॅस जसा संपलाय तसं तुझं तोंड कसं बंद पडत नाही? हा
बया, म्हणजे माणसानं जगायचं नाही का? बोलल्याशिवाय कशी राहील मी?
मला ना तुझ्या संग ना बोलायची इच्छा नाही. कधी कधी असं वाटतं ना की गळा दाबून टाकावा.
बरं टाइमपास कशाला? अहो पोटात माझ्या कावळा ओरडायला, जावा की पटकन.
हा ठीक आहे, मी आणतो तुला, आणतो मोमोज. ठीक आहे बस. हा माझा मी आपला बाहेरनं जेवून येतो, कारण तुझ्याकडून तर काही जेवणाची अपेक्षा नाही. ठीक आहे.
जावा जावा, सगळा तोंडाला घाम, तोंडाला पाणी बिणी सुटलंय माझ्या. पाणी दिवशी घेऊन या, जावा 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 लवकर घेऊन. आणि खाऊ नका बरं त्यातलं एक सुद्धा पीस खाऊ नका, आधी सांगून ठेवते. मला कळतंयच लगेच इथं आल्यावर. मोमोज काय कधी येतंय काय माहिती माणूस घेऊन मोमोज. हो परदेशी टाइम बी जाईना झालाय.
चूक भूल द्यावी, चूक भूल घ्यावी,
अजून मी दरवाजातच आहे, अजून मी बाहेर सुद्धा निघालो नाही, तवर तुझा टाइम जाईना ना बे.
हा बोलायला टाइम वेस्ट करू नका म्हणलं तर जाईना झाला, हेतच बसलाय उभं राहिलाय.